गणेश चाललाय शाळेत आणि रोज सायकल काहीतरी झालेली असती. आता मामा देतात त्याला तेल करून, चेन काहीतरी टाईट झाली वाटतं. आणि आता चाललेलं आहे मस्तपैकी जेवण वगैरे करून शाळेत. या कोंबड्या नुसतं दारात धिंगाणा करून ठेवतात नाचून नाचून. आज जरा पाऊस सकाळपासून उघडलेला आहे, पण परत आबाळ आल्यासारखं वाटतंय. फवारे मारायचे आहेत, पाच सहा दिवस झालं कशावरच फवारा नाही आहे. मिरची, भेंडी, घेवडा, तुरी सगळ्यावर फवारा मारायचा आहे. तसाला म्हणलं सुरुवात करूया. ते गेलेत औषध आणायला आणि स्वयंपाक आमचा आत्ता झालेला आहे. शेळ्यांना टाकायचा आहे खुराक. हे बघा, मस्त छान अशी अंड्याची भाजी बनवलेली आहे. वाटण करून खोबरं, कोथिंबीर, लसूण आणि घरचा इसूर घालून अशी छान आमटी बनवलेली आहे अंड्याची. भाजी उकळते, इकडे भाकरी करून ठेवल्यात. तर मला शेळ्यांना खुराक चारायचा आहे. ह्या सगळ्या गडबडीत त्यांचं राहिलेलं आहे खाणं. ह्या किचकिचीमुळं हे बघा ओरडणं चालू आहे त्यांचं. त्यांना खुराक चारायचा आहे. आणि गणेश आता चाललाय शाळेत. सायकलवर जावं लागतं. शाळा इथून आहे एक दीड किलोमीटर आहे. मग सायकल घेऊन जातो. चिखल आहे आमच्या रस्त्याला खूप, त्याच्यामुळे जायचं खूप वांदत आहे. बघा या कोंबड्या, चल तिकडं, चला चल. कोंबडा लय आगाव आहे. चला ह्यांना कळते तिकडं, चला. किती खायला आहे तिकडं, इकडंच येतात. आता टाकायचं खायला. इकडं बुसकट आहे, भुईमुगाचा पाला. हे बघा ह्या कोंबड्या, यांचं ओरडणं चालू आहे. त्यांचं निपटावं लागणार आहे. याच्या डोळ्याला काहीतरी झालेलं आहे बोकडाच्या, बघावं लागणार आहे आत गेल्यावर. आत्यांचं पण चालू आहे काम. आता मामाला जेवायला वाढतील. स्वयंपाक झालेला आहे, चपाती, भाकरी, गणेशला थोडा बटाटा, शिमला मिरची भाजी केलेली आहे. आणि आमच्या कोंबड्या बघा, आता ह्यांना कोंडून टाकायला लागणार नाही तर लय आगाऊपणा करतात. तर कसं वाटलं?